हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तर आटा चक्की घेतली आहे, तुम्हाला पहिल्यांदाच मी व्हिडिओमध्ये दाखवली आहे. पण ती आटा चक्की चालवायची कशी, ती खरंच उपयोगी आहे का आपल्या घरासाठी, का तिच्यात ज्वारीचं चांगलं येतं का फक्त गव्हाचं चांगलं येतं, या रिलेटेड हा व्हिडिओ असणार आहे. आणि मी ब्रँड कुठला निवडला आणि तो ब्रँड निवडण्याच्या मागं त्याचं माझं काय कारण होतं, ह्या सगळ्या रिलेटेड मी आज हा व्हिडिओ घेऊन आले आहे तुमच्यासाठी. कारण कधी भविष्यात तुम्हाला उपयोगी पडावा हा व्हिडिओ. आणि ही आटा चक्की मला उपयोगी पडते का आपल्या छोट्या फॅमिलीसाठी, तर हेही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओ सबस्क्राईब. ही माझी आटा चक्की ही ब्लॅक कलरची नाही आहे, हिचा कलर आहे जांभळा आणि फिरता कलर आहे आणि गोल्डन म्हणजे त्याच्यामध्ये चमकीसारखी अशी शेडिंग आहे. तर कलर खूप छान दिसतो. असं तुम्हाला आता ब्लॅकमध्ये दिसते पण तसा कलर नाही आहे त्याचा व्हिडिओमध्ये. तर त्याचा कलर खूप छान आहे आणि कलरसाठी मी थोड्या वेळ थांबले कारण मला आवडेल असा कलर मिळत नव्हता आणि याच्यामध्ये खूप कलर होते. तर उडनचा होता पण असे प्रिंटेड पण होते पण एवढे चांगले नव्हते, त्यामुळं मग मी हाच निवडला. तर हे ना आपल्याला धान्य याच्यामध्ये टाकायचं असतं, ते ह्याला होपर म्हणतात आणि याच्यामध्ये 4 किलो ते 5 किलोपर्यंत धान्य बसतं, पण थोडंसं कमी टाकायचं असतं. तर 5 किलोपर्यंत बसतं पण 4 किलोच टाकायचं धान्य. आणि हे आहे आपली मशीनचं चेंबर. तर आता ही 2 HPची असल्यामुळे ना याचं चेंबर मोठं आहे आणि 1 HPचं असल्यावर याचं चेंबर थोडंसं बारीक राहतं. एवढाच फरक 1 HP आणि 2 HPमध्ये राहतो. आणि दळण दळतो ना त्याची कॅपॅसिटी कमी जास्त असते, म्हणजे लवकर आणि याच्यात जरा फास्ट होतं आणि 1 HPमध्ये कमी हळू होतं, एवढंच याचा फरक राहतो. आणि याच्यामध्ये ना गहू ज्वारीचं मोड आहेत, म्हणजे गहू करायचं म्हणलं तर खाली आपल्याला बटन दाबावं लागतं आणि हे रेड बटन आहे ते त्याचं आहे. आणि याच्या जाळ्या खूप लगेच बसतात. मशीन चालवण्यासाठी असं जास्त काही मेहनत घ्यावं लागत नाहीत की हे बटन लावा. ही फक्त जाळी आपल्याला गहू ज्वारी असेल तर वेगवेगळ्या लावावं लागतात आणि आपल्याला भरपूर जाळ्याही याच्यामध्ये मिळतात, ज्याच्यानुसार आपण त्या जाळ्या लावून आपलं दळण त्यानुसार दळू शकतो. आणि एकदम असं इझिली आपण बसवतो, पण ही जाळी जर व्यवस्थित बसली नाही तर आपलं पीठ व्यवस्थित येत नाही, एवढंच ह्याचं होतं. आणि याच्यामध्ये ना 4 किलोपर्यंत धान्य बसतं आणि 4च्या पुढं जरा थोडंसं जास्त होऊन द्यायचं नाही, म्हणून ते त्यांनी सांगितले की 4 किलोच धान्य टाकायचं. ते होपर आहे 5 किलोचं, पण त्याच्यामध्ये ते सांगतात की 4 किलोपर्यंत धान्य टाका. आणि ह्याला बसवायला पण आहे ना, वरती केलं की खूप लवकर बसतं. आणि आता हे माझं 2 in 1 machine आहे, तर मी पुढच्या भविष्याचा विचार करून हे 2 in 1 machine घेतलं आहे. तर याच्यामध्ये हळद दळू शकतो आपण, मसाले दळू शकतो, तर त्याच्यासाठी हे मी घेतलं आहे. बघू आता मसाले किती दळणं होते, कसे येतील ते काय अजून मी बघितलं नाही, पण 2 in 1 आहे म्हणून मी हे घेतलं. आणि याच्याबरोबर मला 8 जाळ्या मिळाल्या आहेत, हे होपर मिळालं आहे हळदीसाठी. आणि हळद ही खूप छान बारीक दळली जाते. आणि जेव्हा आपल्याला हळद दळायची असते, ते वरी ठेवलेला तो गड्डू आहे ना, तो आपल्याला त्या होपरमध्ये टाकायचा असतो, वरच्या होपरमध्ये, नाहीतर मग ते मशीन चालू होत नाही. त्यासाठी तो काळ्या कलरचा दिलेला आहे, तर तो वापरून आपल्याला मशीन चालू करावी लागते. तर एवढं साहित्य आपल्याला मशीनबरोबर मिळतं. याच्याबरोबर एक एक्स्ट्राची पिशवीही दिली जाते, जेणेकरून आपल्याला ती पिशवी खराब झाली, आणि ही पिशवी खूप महाग नसते, त्यामुळं आपल्याला बाजारात लगेच अवेलेबल होतं. आणि एवढं साहित्य ठेवण्यासाठी आपल्याला मशीनच्याच मागे एक स्टोरेजसारखं दिलेलं असतं, त्याच्यामध्ये आपलं वायर सगळं त्याच्यामध्ये बसतं, त्यामुळं आपल्याला इकडे तिकडे ठेवण्याची गरज नाही. आणि सगळ्या जाळ्या व्यवस्थित बसतात, सगळं सामान व्यवस्थित बसतं याच्यामध्ये. आता ही 2 HPची आहे, त्यामुळं मला दुसरा बोर्ड बनवावा लागला. जर 1 HPची असेल तर बोर्ड तोच ठेवला, आपल्या घरात एखादं स्विच असेल तर ते चालतं, पण 2 HPला जरा दुसरा बोर्ड बनवावा लागतो. तर मी गहू इथं काढून घेतले आहेत की मी तुम्हाला आज आहे ना गहू कसे दळले जातात, याच्यातील पीठ व्यवस्थित येते का हेही तुम्हाला दाखवणार आहे. तर याच्यातलं पीठ तर खूप छान येतं, आता मी यूज करते तर खूप छान. आणि मी अगोदर ही छोट्या गिरणीवरूनच गहू दळून आणायचे, मला चांगलं वाटायचं आणि चाळण्याचं टेन्शन नसतं छोट्या गिरणीवरून दळून आणल्यानंतर. एक तासामध्ये याच्यात 12 ते 15 किलो धान्य दळून निघतं. तसंच त्याला फक्त 1.5 युनिट आपली लाईट जाते, लाईट जास्त जात नाही. आणि युनिटचा विचार केला तर 50 ते 60 पैसे पर किलो आपल्याला ह्याचं पैसे लागतात याला, तर एवढा खर्च आपल्याला येतो आणि त्यामुळं बरं पडतं हे घरच्या घरी दळायला.
आणि हे चालू करतानाही असा आवाज येतो आणि बंद केल्यावरही असा आवाज येतो. आणि मशनीचा एवढा काही जास्त आवाज येत नाही. आपण बंद केलं की जरा आवाज कमीही होतो, एवढा आवाजाचंही टेन्शन नसतं. आणि याच्यामध्ये ना ह्याला लाईफ टाईम वॉरंटी आहे चेंबरची आणि कटरची. तसंच मोटरची 5 वर्षाची वॉरंटी आहे. दुसरीकडे ना फक्त 1 वर्षाची ब्रँडला देतात आणि चेंबरची काही लाईफ टाईम कोण देत नाही. आणि मी खूप चौकशी केली आणि ब्रँडचेही बघितले, सगळे बघितले आणि नंतर मग ही घेतली आहे, कारण मी चौकशी केल्याशिवाय कुठलीच गोष्ट घेत नाही. तसंच याच्यामध्ये आपण 4.5 ते 5 किलोपर्यंत आपण दळू शकतो. आणि याच्यामध्ये कलर हे खूप खूप जास्त आहेत. याच्यामध्ये हळद, मसाले, गहू, रवा काढू शकतो, बेसन, तांदूळ, मका, साबुदाणाही दळू शकतो आणि कॉफी, धने, काळी मिरी आणि साखरही दळू शकतो. आणि याच्यामध्ये सगळं वरी दिले आहे या पोस्टरवर की तुम्ही कुठली जाळी वापरू शकता. आणि आता माझं दळून झालं आहे, तर मी तुम्हाला दळून कुठलं कसं दळलं आहे मी ते दाखवते तुम्हाला. आणि खूप बारीक दळलं जातं आणि जास्त बाहेर थोडंही आपल्या थोडंही पीठ बाहेर पडत नाही. असं वाटतं की गिरणी आहे तर बाहेर पीठ पडतं, तर असं काही होत नाही खूप. आणि बघा याच्यामध्ये थोडंसंही शिल्लक राहत नाही, फक्त आपल्या जे धान्य असतं त्याचा थोडासा कोंडा असतो ना तो बाहेरून बसतो, नाही तर याच्यामध्ये काही शिल्लक राहत नाही. आणि या पिशवी जर व्यवस्थित असेल ना तर बाहेर थोडंही निघत नाही. जर पिशवी आपली ढिली बसली तर थोडंसं बाहेर निघतं, नाहीतर एवढं काय बाहेर निघत नाही. आपण जर असं काढतानाच थोडंफार तिथं पडतं, कारण पिशवीतलं डायरेक्ट खाली पडतं आपण जर हे करताना, एवढंच वाया जातं. आणि बाहेर आपण दिलं दळायला तर 60 ग्रॅमपर्यंत आपल्याला 1 किलोला 60 ग्रॅमपर्यंत धान्य पीठ कमी येतं, हेही गोष्ट आहे. आणि याच्यामध्ये ना असं कमी येण्याचं हे टेन्शन नसतं, खूप बारीक दळून येतं. आणि ब्रँड निवडायचं तर सरांचे मित्र आहेत, ते याच्यामध्ये कामाला आहेत आणि ते 16 वर्षापासून त्यांच्या घरात हीच आटा चक्की आहे, त्यामुळं तेही यूज करतात. आणि ते स्वतः मेकॅनिकल असल्यामुळे आम्ही त्यांच्या भरोशावर घेतली आणि त्यामुळं ही आम्हाला चांगली वाटली, कारण आम्ही विश्वास ठेवून त्यांच्यावर घेतली आहे. तर अशी आहे माझी आटा चक्की. वेगवेगळ्या धान्यासाठी वेगवेगळ्या जाळ्या दिल्या आहेत आणि ते कशा यूज करायचं तेही सांगितलं आहे. आणि ज्वारीसाठी जे 1.5ची दिली आहे, तर तुम्ही जर तुम्हाला मोठं वाटत असेल तर तुम्ही 1चीही वापरू शकता आणि ज्वारीचं व्यवस्थित दळू शकता. तर त्यामुळं बारीकही येते, आपल्याला जसं पाहिजे तसंही ज्वारीचंही व्यवस्थित येतं. आणि सगळे धान्य छोट्या फॅमिलीला म्हणलं तर तुम्ही बाहेरचेही दळणं घेऊ शकता याच्यासाठी आणि आपला व्यवसायही चालू करू शकता. आणि याच्यामध्ये ना दिवसाला तुम्ही अर्धा तास 10 किलो दळल्यानंतर अर्धा तास बंद ठेवल्यानंतर अजून दळू शकता. दळण्याचं काही टेन्शन नाही. खूप तुम्ही दिवसाचं 50 किलोपर्यंत दळू शकता असं ते तर म्हणतात, पण आपल्याला काही एवढं दळणं होत नाही. शेजारचे पाजारचे म्हणलं तरी 10-20 किलो होतं, कारण आपलं तर काही रोजचं होत नाही दळणं. तर त्या मानाने म्हणलं तर ही व्यवसायासाठीही खूप छान आहे आणि 2 HPची असल्यामुळे ह्याचा स्पीडही चांगला आहे. तर त्या आणि छोट्या फॅमिलीचा विचार केला तरी बाहेर जाण्यापेक्षा आपल्या घरात असलेले कधी चांगले आणि याच्या निमित्त आपण व्यवसायही करू शकतो. आपले शेजारचे पाजारचे आले तरी आपला छान व्यवसाय होऊ शकतो. महिन्याला तुम्ही 1000-1500 तरी नक्कीच त्याच्यापेक्षा जास्तही कमवू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.